अवधूत चिंतन Shri Gurudev Datta. तर मंडळी नमस्कार. आज आपण गुरुचरित्रातील अध्याय तिसऱ्याचे वर्णन करू. प्रमाणे मी मराठीमध्ये आधी अध्यायाचा सारांश सांगेल आणि त्यानंतर आपण अध्यायाला सुरुवात करू. गुरुचरित्रातील अध्याय तिसरा ही भगवंताची आपल्या भक्तावर कशी कृपा होते ते दर्शवते. पूर्वी अंगिराश नावाचा राजा होता. तो द्वादशी व्रत कठोरपणे करत असे. त्याच्या व्रताचा नियम असा होता की सूर्योदयानंतर एक घटिकेमध्ये व्रत सोडणे. त्या राजाची परीक्षा पाहण्यासाठी आणि द्वादशीचे व्रत भंग करण्यासाठी दुर्वास ऋषी द्वादशीच्या दिवशी राजाच्या घरी आले. दुर्वास ऋषी अतिथी म्हणून आपल्या घरी येणे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आता योग्य वेळी आपल्या व्रताचा नियम सुटेल की नाही असे भय राजाला वाटू लागले. दुर्वास ऋषी आपल्या घरी आल्यानंतर राजाने नम्रपणे त्यांना वंदन केले. यथोपचारे त्यांची पूजाही केली. राजाने दुर्वास ऋषींना विनंती केली की आज द्वादशी असल्याने एक घटिकेच्या आत सूर्योदयानंतर उपवास सोडण्याचे व्रत आहे, तरी आपण नदी तीरावर लवकर जाऊन आपले अनुष्ठान आटपून लवकर भोजनास यावे. दुर्वास ऋषी नदी तीरावर तर गेले, परंतु अनुष्ठान करता करता त्यांना वेळ होऊन गेला. राजा मात्र चिंता करू लागला. व्रत भंग तर होणार नाही म्हणून योग्य वेळेच्या आत तीर्थप्राशन करून त्यांनी व्रत सोडले. पण मात्र ऋषीच्या भोजनासाठी राजाने उत्तम पक्वाने बनवली होती. तेवढ्यात दुर्वास ऋषी आले. ऋषी अंतर्यामी असल्याने त्यांनी ओळखले की राजाने आपल्या गैरहजेरीमध्ये उपवास सोडला आहे. दुर्वास ऋषी रागावून अंबिराश राजाला म्हणाले, अरे मूर्खा, तू अतिथीच्या गैरहजेरीमध्ये भोजन केलेस. क्रोधाने भरलेल्या ऋषींनी राजाला श्राप देण्याचे ठरवले. श्राप देणार तेवढ्यातच अंबिराश राजाने भगवान विष्णूचे स्मरण केले आणि भगवान विष्णू साक्षात प्रकट झाले. दुर्वास ऋषींनी श्राप दिला की तुला प्रत्येक योनीमध्ये जन्म घ्यावा लागेल. विष्णू तर भक्तवत्सल आहेत. भक्ताच्या रक्षणासाठी भगवंत धावून आले. तेव्हा भगवान विष्णू राजापाशी येऊन उभे राहिले. घाबरलेला राजा विष्णूच्या चरणापाशी आला, नतमस्तक होऊन प्रार्थना क्षमायाचना करू लागला. तेव्हा दुर्वास ऋषींना आपले देव म्हणाले, हे ऋषीवर्य, तुम्ही माझ्या भक्ताला श्राप देणार, पण मी माझ्या भक्ताला तारणार. तुमचा दिलेला श्राप मी माझ्या स्वतःवर घेतो. दुर्वास ऋषी ही अंतर्यामीच होते. त्यांनी भगवंताची ही लीला समजावून घेतली. हरिचरणांची भेट प्रत्येक जीवाला व्हावी हेच तर ह्या लीलेमागचे खरे उद्दिष्ट होते. तसाच ऋषीवर्यांनी भगवंताला श्राप दिला की तुझे भूलोकावर अनेक अवतार होतील, त्यातले 10 अवतार तुझे प्रसिद्ध होतील. खरं तर भगवंतांनी हा श्राप स्वीकारून जीवसृष्टीवरती उपकार केला.
पुढे त्यांचे 10 अवतार झाले. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, महाभारतामध्ये भगवान श्री कृष्णांनी 10 अवताराची माहिती अर्जुनाला करून दिली आहे. ह्या कथेवरून समजते की भगवान भक्तवत्सल आहेत. आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी ते तत्पर असतात. मराठीतील हा अनुवाद तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आता आपण अध्यायाकडे स्थलांतर करू.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 3. श्री गणेशाय नमः. एने परी सिद्ध मुनी सांगता झाला विस्तारोनी, संतोषोनी नामकरणी विनवितसे मागुती. जय जयाजी सिद्ध मुनी तू तारकय भवारणी, संदेह होता माझे मनी आजी तुवा फेडिला. ऐसे श्री गुरु महिमान तुम्ही निरोपिले ज्ञान, आनंदी झाले माझे मन तुझे निधर्मे स्वामिया. कौने ठाई तुमचा वसू नित्य तुम्हा कोठे ग्रासू, होऊ आता तुमचा दासू म्हणून चरणी लागिला. कृपानिधी सिद्ध मुनी तया शिष्या लिंगोनी, आशीर्वचन देऊनी सांगे श्री गुरुचरित्र. श्री गुरुचरित्र महिमान तेची आम्हा अमृतपान, सदा सेवितो तुयाची गुणे म्हणून पुस्तक दाखविले. भक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछी मनी आर्त, त्वरित होय साध्यंत गुरुचरित्र ऐकता. धनार्थी यासी अक्षय धन पुत्र पौत्रादी गोधन, कथा ऐकता होय जाणे ज्ञानसिद्धी तात्काळी. जे भक्तीने समस्त एक पठती ऐकती मनुष्य लोक, काम्य होय तात्कालिक निपुत्रिका पुत्र होती. ग्रह रोग दीप पीडन न होती व्याधी कधी जाण, जरी मनुष्यासे बंधन त्वरित सुटे ऐकता. ज्ञानवंत शतायुषी ऐकता होय भरवंसी, ब्रह्महत्यादी पापनाशी एकचित्ते ऐकता. इतुके ऐकुनी ते अवसरी नामधारक नमस्कारी, स्वामी माते तारी तारी कृपानिधी सिद्धमुनी. साक्षात्कारे गुरुमूर्ती भेट लागी मज जगत ज्योती, होती वासना मज चित्ती गुरुचरित्र ऐकावे. गुरुचे महिमान ऐको कानी सांगिजे स्वामी विस्तारोनी. अंधकार असता रजनी सूर्योदया परी करी, इतुकिया अवसरी सिद्ध योगी अभय करी. धरुनिया सव्य करी घेऊनी गेला स्वस्थाना, अमरजा संगम भीमरथी जैसा ठाव ज्ञानपंथी, कल्पवृक्ष अश्वत्थी बैसोनी सांगे ज्ञानोदय. ऐकोनी सिद्धाचे वचन संतोषे ज्ञानधारक गहन, क्षणाक्षणा करीत नमन करुणावचने करोनिया.
जी मी संसार सागरी बुडलो तापत्रय पुरी, भक्षिले क्रोधादी जलचरी अज्ञान जाळे वेष्टिलो. ऐशी कृपा उपजओनी विनवी तसे नाम करणी, मस्तक सिद्धाचे चरणी न्यासिता झाला तये काळी. तव बोलिले सिद्धमुनी उठवी तसे अश्व सोनी, न धरी चिंतामणी साकडे फेडीन तुझे आता. ज्यांसी नाही दृढ भक्ती सदा दैन्ये कष्टती, श्री गुरुवरी बोल ठेविती अविद्या माया वेष्टुनी. संशय धरुणी मानसी श्री गुरु काय देईल मनसी, त्यागुण हा भोग भोगिसी नाना चिंते व्याकुळित. सांडोनी संशय निर्धार गुरुमूर्ती देईल अपार. ऐसा देव कृपा सागर तुझ नुपेक्षी सर्वथा.
ऐसा श्री गुरु ब्रह्ममूर्ती ख्याती असे श्री मूर्ती, संदेह सांडुनी एकचित्ती ध्याय पदांबुज श्री गुरुचे. स्वामींनी निरोपिले जे सकळ झाले माझे मन निर्मळ, वेध लागला असे केवळ चरित्र ऐकावे श्री गुरुचे. गुरु त्रिमूर्ती ऐको कानी का अवतरले मनुष्य योनी, सर्व सांगावे विस्तारोनी म्हणून चरणी लागला. मग काय बोले योगींद्र बारे शिष्या तो पूर्णचंद्र, माझा बोध समुद्र कैसा तुवा उत्साहविला. हिंडत आलो सकळ क्षिती नवे कवना ऐशी मती, गुरुचरित्र न पुसती तुते देखिले माझी आम्ही. जिहासी इह परत्रची असे चाड त्यासी ही कथा असे गोड, त्रिकरणे करुणिया दृढ एक चित्ते ऐकिजे. तू भक्त केवळ श्री गुरुचा म्हणून बुद्धी झाली उंचा, निश्चय मानी माझी वाचा लाधय चारी पुरुषार्थ. गुरुचरित्र कामधेनू वेदशास्त्र संमत जाणू, अवतार जाहला त्रयमूर्ती आपुनू. धरुणी नरवेश कलियुगी कार्या कारण अवतार, होऊनी येती हरिहर. उतारावया भूमीचा भार भक्तजन तारावया, एका वेगळे एक न होती कार्या कारण अवतार होती. भूमीचा भार फेडिती प्राख्यात असे पुराणी, सांगेन साक्ष आज तुझ अंबरीश म्हणिजे द्विज. एकादशी व्रताची काज विष्णुसी अवतार करविले. द्विज करी एकादश व्रत पूजा करी अभ्यागत, निश्चय करी दृढ व्रत हरिचिंतन सर्व काळ. असो त्याजिया व्रतासी भंग करावया आला ऋषी, अतिथी होऊनी द्वादशी पातला मुनी दुर्वास. ते दिवशी साधन द्वादशी घडली एक, आला अतिथी कारणीक. अंबरीशास पडला धाक केवी घडे म्हणोनिया.
ऋषी आले देखोनी, अंबरीशास अभिवंदोनी, अर्घ्यपाद देऊनी पूजा केली उपचारे. विनवितसे ऋषीश्वरासी, शीघ्र जावे स्नानासासी, साधन आहे घटिका द्वादशी, यावे अनुष्ठान सारोनिया. ऋषी जाऊनी नदीसी, अनुष्ठान करीती विधीसी, विलंब लागला तयासी, आली साधन घटिका. व्रतभंग होईल म्हणूनी पारणे केले तीर्थे घेऊनी, नाना प्रकारे पक्वान्नी पाक केला ऋषीसी. तव आले दुर्वास देखा, पाहुनी अंबरीशाच्या मुखा, म्हणे भोजन केलासी का, अतिथी विन दुरात्मया. शाप देता ऋषेश्वर, द्विजे स्मरला शारंगधर, करावया भक्तांचा कैवार, टाकुनी आला वैकुंठा. शापिले ऋषीने द्विजासी, जन्मावेगा अखिल योनीसी. तव पावला ऋषिकेशी, येऊनी जवळ उभा ठेला. मिथ्या नवे ऋषीचे वचन, द्विज धरिले श्री विष्णूचे चरण. भक्तवत्सल ब्रिज जान तया महाविष्णूचे. विष्णू म्हणे दुर्वासासी, तुवा शापिले अंबरीशासी, राखीन पुल्या दासासी, शाप आम्हासी तुम्ही द्यावा. दुर्वास ज्ञानी ऋषेश्वर, केवळ ईश्वर अवतार, फेडावया भूमी भार, कारण असे पुढी म्हणत असे. परोपकार संबंधेसी, शाप द्यावा विष्णूसी, भूमी भार फेडावयासी, कारण असे म्हणोनिया. ऐसे विचारोनी मानसी, दुर्वास म्हणे श्री विष्णूसी, अवतार भूमीसी नाना स्थानी जन्मावे. ऐसे 10 अवतार झाले, करणी असेल तुवा ऐकिले, महाभागवती विस्तारिले अनंत रूपे नारायण. कार्या कारण अवतार होती, कचित प्रकट क्वचित गुप्ती, ते ब्रह्मज्ञान जाणती, मूढतमती काय जाणो. आणिक एक सांगेन तुझ, विनोद झाला असे सहज. अनुसया अत्रीचे भाज, पतिव्रता शिरोमणी, तिचे घरी जन्म जाहले, त्रयमूर्ती अवतरले, कपट वेश धरुणी आले, पुत्र जाहले तियेचे, नामधारक पुसे सिद्धासी, विनोद कथा निरोपिलीसी. देव एती कपट वेशी, पुत्र जाहले कवने परी. अत्री ऋषी पूर्वी कवन, कवना पासुनी उत्पन्न, मूळ पुरुष तो कवन, विस्तारोनी सांगे मज. म्हणे सारस्वती गंगाधर, पुढील कथेचा विस्तार, ऐकता होय मनोहर, सकलाभिष्टे लाधती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे अंबरीश व्रत निरूपणं नाम तृतीयोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयोर्पणमस्तु. Shri Gurudev Datta. श्री कृष्णार्पणमस्तु. श्री कृष्णार्पणमस्तु. श्री कृष्णार्पणमस्तु.